वास्तुशास्त्राचे 35 नियम. आपण जाणीवपूर्वक काही गोष्टी करत नसलो तरी नकळतपणे आपण वास्तुदोषाला सामोरे जावं लागतं. आपण रोजची कामं अगदी सहज करत असतो, मात्र त्या नकळत नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. पण तेच नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आपण काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने नेहमी पूर्व दिशेला बसूनच जेवण करावे. असे केल्यास जीवनात सुख प्राप्त होते. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेलाच बनवावे. स्वयंपाकघर हे कधी नैऋत्य, ईशान्य किंवा उत्तरेकडे बांधू नये. नंबर 3, घरासमोर कचऱ्याचा ढीग असेल, न लागणारी सामग्री असेल किंवा चिखल व घाण पाणी साठलेलं असेल तर लगेचच साफ करायला हवे. घरासमोर स्वच्छ जागा असणे कधीही चांगले. नंबर 4, घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर कधीही ठेवू नये. यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि आपल्याला पूजा केल्याचे फलप्राप्तीसुद्धा होत नाही. नंबर 5, घराच्या भिंतीवर असलेले घड्याळाचे काटे बंद पडू देऊ नये. नेहमी अखंड चालू ठेवावे. नंबर 6, वास्तूनुसार घड्याळ ही दिशा दाखवतात, म्हणूनच तुमच्या घरातील सर्व घड्याळे ही कार्यरत असावेत. थांबलेली सर्व घड्याळे काढून टाका, कारण हे विलंब आणि आर्थिक अडथळ्याचे प्रतीक मानले जाते. सर्व घड्याळांची तोंड उत्तर किंवा ईशान्य दिशेकडेच असावीत. नंबर 7, घराच्या किचन ओट्याखाली म्हणजे सिंकखाली खडे मीठ एका बाऊलमध्ये नक्की ठेवावे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. नंबर 8, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. नंबर 9, शक्य असल्यास दरवाजाला उंबरा आवश्यक बनवावा, त्यामुळे घरामध्ये कचरा येत नाही. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात. नंबर 10, घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेचच काढून टाकावे, यामुळे सुद्धा वास्तुदोष वाढतात. नंबर 11, घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा इथे कोणतेही जड मशीन ठेवू नका, यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. नंबर 12, आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाची झाडे लावावीत. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतात आणि नकारात्मक ऊर्जा कधीही घरात प्रवेश करत नाही. नंबर 3, घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण दिशा व पश्चिम दिशा ही सर्वात योग्य दिशा मानली जाते. परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्व दिशेला शौचालय बांधायचं असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. नंबर 14, वास्तूनुसार दररोज घरातील पाणी वाया गेल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत तुमच्या घराची टाकी, नळ किंवा पाईपमधून पाणी वारंवार गळत असेल तर त्याला नीट करणे उत्तम आहे. वारंवार नळातून पाणी गळती होत असल्यास लक्ष्मी माता तिथे प्रसन्न राहत नाही.
नंबर 15. घरात अनेकदा कचरा काढताना मोठ्या पलंगाकडे दुर्लक्ष होतं. अशा स्थितीत पलंगाखालून झाडून काढावे म्हणजेच कचरा काढावा. असे केल्याने घरात प्रसन्नता येते आणि रात्री झोपही उत्तम लागते. याशिवाय पलंगाखाली असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 16. वास्तुशास्त्रानुसार झाडू, शूज, चप्पल इत्यादी पलंगाखाली चुकूनही ठेवू नये. असे केल्याने धनहानी होते. नंबर 17. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये. असे मानले जाते की घरात अशा प्रकारची औषधे ठेवल्याने आजार वाढतात आणि म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकून द्यावी. नंबर 18. तुटलेल्या वस्तू, घरातली तुटकी भांडी, काचा, तुटलेले इलेक्ट्रिक सामान, तुटलेलं कपाटं, पलंग, बंद घड्याळ असं कोणतंही सामान घरात ठेवू नये. याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास होतो. नंबर 19. बुडत्या जहाजाचे फोटो फ्रेम्स, महाभारताचे युद्धातील चित्र, नटराजची मूर्ती, ताजमहलचे चित्र अशी चित्र घरात लावू नये. याने नकारात्मकता वाढते आणि मनावर वाईट परिणाम होतो. नंबर 20. जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं अनेकांच्या कपाटाखाली किंवा घरातल्या कोणत्या तरी कोपऱ्यात जुन्या आणि फाटल्यांच्या कपड्यांचं गाठोडं ठेवलेलं असतं. यामुळे सुद्धा वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी आणि कपडे या गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते. त्यामुळे असे फाटके कपडे आणि जुने कपडे दान केले पाहिजेत. नंबर 21. अनेक लोक घरात भंगार जमा करून ठेवतात. जुन्या फाटलेल्या चपला वगैरे घरात ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. नंबर 22. तुटलेली मूर्ती किंवा देवांचे फोटो. देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदीत, तलावात विसर्जन केले पाहिजेत. नंबर 23. घरात कोळ्याचं जाळं असल्यास ते त्वरित काढून टाकावं. यामुळे जीवनात वाईट गोष्टी घडतात. नंबर 24. जर तुमच्या कोणत्याही कपमध्ये किंवा प्लेटमध्ये क्रॅक असेल तर त्याचा वापर चुकूनही करू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तुटलेल्या ताटात अन्न खाल्ल्याने जीवनात अनेक संकटे आणि अपयश येऊ शकतात. अशा भांड्यामध्ये स्वयंपाक केल्याने तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवरही परिणाम होतो. नंबर 25. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नयेत हे नेहमी लक्षात ठेवावे. त्यामुळे थोडे पैसे का होईना नेहमी ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. म्हणूनच तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजेत हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत. आणि हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका. यासोबतच तिजोरीमध्ये गाई, गोमती चक्र, शंखही ठेवू शकता. यातूनही तुमच्या समृद्धीत आणखी भर पडू शकते. नंबर 26. काही लोकांना जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते. ती त्यांच्या घरात साठवली जातात. वास्तूमध्ये हे फारच चुकीचे मानले जाते. जुन्या वर्तमानपत्रावर धूळ आणि माती जमा होते आणि त्यामुळेच तिथे कीटकाची उत्पत्तीची भीती असते. या सर्व गोष्टीमुळे घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यामुळेच कुटुंबात मतभेद निर्माण होतात आणि प्रगतीस बाधा येते. यामुळे वेळोवेळी त्याची स्वच्छता ठेवलीच पाहिजे.
नंबर 27. वास्तुविज्ञानाच्या मते घरात जुने कुलूप बंद करून ठेवणे फारच अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जे लोक वापरता येत नाहीत किंवा खराब झाले असतील त्या त्वरित काढल्या पाहिजेत. असं म्हणतात की खराब कुलूप नशीबसुद्धा कायमचे बंदिस्त करते आणि यासोबत प्रगतीचा मार्ग देखील बंद होतो. नंबर 28. दिवाणखान्यात म्हणजेच हॉलमध्ये तुमच्या कुटुंबियाची छायाचित्र ठेवल्याने नातेसंबंधात ताकद आणि सकारात्मकता येते. अशी चित्रे घरातील सकारात्मक ऊर्जेचे लक्षण मानली जातात. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांनी ही चित्र पाहावीत, यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर 19. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला तुळशीची रोपं लावली पाहिजेत. यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी ती खूपच मदत करते आणि तुम्हाला नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात यशसुद्धा मिळते. नंबर 30. जर तुमचे प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर पंचमुखी हनुमानाचे चित्र ठेवा. यामुळे तुम्हाला खूपच फायदा होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात राहणार नाही. हा एक अतिशय शुभ आणि फलदायी उपाय आहे. नंबर 31. लोक अनेकदा भिंतीवरून जुने कॅलेंडर काढत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर ठेवणे चांगले मानले जात नाही. त्यामुळे जीवनात अशुभ संधीचा अभाव जाणवतो. नवीन वर्षात नवीन कामं करण्याची ऊर्जा कमी होते. म्हणून जुने कॅलेंडर भिंतीवरून काढून टाकणे आवश्यक आहे. नंबर 32. बेडसमोर आरसा किंवा आरशाचे कपाट असू नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजारपण वाढतात. नंबर 33. घरामध्ये सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवरच लावावी, म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपली तोंड शुभ दिशांना होतात. नंबर 34. बेडरूममध्ये देवघर किंवा देवांची मूर्ती किंवा देवांचे फोटोसुद्धा असू नयेत, वास्तुदोष निर्माण होतो.
यामुळे सुद्धा.
नंबर 35. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेकडे पाय करून झोपवावे. तर तुम्हाला माझ्या आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओ लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.